हॅलो मित्रांनो, आपल्या सर्वांचं स्वागत आहे Urmila Classes GK मध्ये. आजच्या व्हिडिओमध्ये आपण महात्मा ज्योतिबा फुले यांच्याविषयी माहिती घेणार आहोत. महात्मा ज्योतिबा फुले यांचा कालखंड 1827 ते 1890 पर्यंतचा. महात्मा ज्योतिबा फुले यांचे मूळ गाव सातारा जिल्ह्यातील कटगुण व मूळ उपनाव गोरे असे होते. त्यांनी लहुजी बुड्डा मांग या व्यक्तीकडून दांडपट्टा, नेमबाज वगैरेंचे शिक्षण घेतले. महात्मा फुले यांच्यावर थॉमस पेन यांच्या विचारांचा प्रभाव होता. त्यांनी भारतातील पहिली मुलींची शाळा पुण्यात 1848 मध्ये सुरू केली. या शाळेवर शिकवणाऱ्या सावित्रीबाई फुले या पहिल्या भारतीय शिक्षिका व मुख्याध्यापिका होते. त्यांनी अस्पृश्यांसाठी पुण्यातील वेताळपेठेत एक शाळा सुरू केली. तसेच महार, मांग इत्यादी लोकांस विद्या शिकविणारी मंडळी या नावाची संस्था स्थापन केली. त्यांनी अस्पृश्यांसाठी आपल्या घरातील पाण्याचा हौद खुला केला. त्या काळी विधवांचे सक्तीने केशवपन, डोक्यावरील संपूर्ण केस काढणे केले जाई. या प्रथेविरुद्ध महात्मा फुले यांनी नाभिकांना केस न कापण्याचे आवाहन करून त्यांचा संप घडवून आणला. त्यांनी पुण्यात बालहत्या प्रतिबंधक गृह सुरू केले व या गृहातील काशीबाई या विधवेचा यशवंत नावाचा मुलगा दत्तक घेतला. 1873 रोजी त्यांनी पुण्यात सत्यशोधक समाजाची स्थापना केली. दीनबंधू हे वृत्तपत्र सत्यशोधक समाजाचे मुखपत्र होते. महात्मा फुले यांनी ईश्वराला निर्भीक असे म्हटले आहे. त्यांनी रायगडावर शिवरायांच्या समाधीचा जीर्णोद्धार केला व शिवरायांवर पोवाडा लिहिला. दुष्काळात पीडितांना मदत, जुन्नर, पुणे भागातील शेतकऱ्यांच्या लढ्यात सहभाग, मुंबई गिरणी कामगारांची संघटना स्थापन करण्यात सहभाग अशी विविध कामे केली. त्यांची पुस्तके तृतीय रतन, छत्रपती शिवाजी महाराज यांचा पोवाडा, ब्राह्मणांचे कसब, गुलामगिरी, शेतकऱ्यांचा आसूड, सार्वजनिक सत्यधर्म मृत्यूनंतर प्रकाशित झाले इत्यादी. महात्मा फुले यांनी आपला गुलामगिरी हा ग्रंथ युनायटेड स्टेट मधील अमेरिका या लोकांना अर्पण केला. विद्येविना मती गेली, मती विना गती गेली या पंक्ती शेतकऱ्यांचा आसूड या पुस्तकातील आहे. महात्मा फुले यांच्या ब्राह्मणांचे कसब या ग्रंथाला बाबा पदमनजी यांची प्रस्तावना आहे. त्यांना महाराष्ट्राचे मार्टिन लुथर म्हणून ओळखले जाते. ज्योतिबा फुले यांना 1888 मध्ये जनतेने महात्मा ही पदवी दिली. त्यासाठी रावबहादूर वडेकर यांनी पुढाकार घेतला होता.
महात्मा फुले यांचे वाङ्मयीन कार्य. महाराष्ट्रातील सामाजिक जीवनामध्ये आपल्या लेखणीने आणि वाणीने प्रचंड वादळ उठवून परंपरागत अनिष्ट प्रथेविरुद्ध बंड करणारे नेतृत्व म्हणजे महात्मा फुले होय. वर्णव्यवस्थेमुळे ब्राह्मणवर्गाकडून समाजातील दलित व शूद्र जनतेची होणारी पिळवणूक ही त्यांच्या वाङ्मयीन कार्याची प्रेरणा ठरली. या प्रेरणेतूनच त्यांनी ब्राह्मणांचे कसब, गुलामगिरी व शेतकऱ्यांचा असूड ही वैचारिक पुस्तके लिहिली. तसेच अनेक विषयांवर निबंधवजा स्फुट लेखन केले आहे. लोकहितवादी व महात्मा फुले यांचे मराठी निबंधातील कार्य परस्परपूरक आहे. बहुजन समाजाच्या हिताविषयी जागरूक असलेले एक निष्ठावंत नेते आणि मूलगामी स्वरूपाच्या अनेक सामाजिक सुधारणांचे आद्य प्रणेते या नात्याने त्यांना सारा महाराष्ट्र ओळखतो. त्यांचे विचार, त्यांच्या कार्यामागील प्रेरणा, त्यांची समाजाबद्दलची तळमळ हे सारे त्यांच्या ग्रंथातून प्रकट झाले आहे. त्यांनी ब्राह्मणांवर प्रखर हल्ला चढविला, दीनदलितांचा कैवार घेतला, शेतकऱ्यांच्या हिताची पाठराखण केली. आपल्या ग्रंथातून व वेळोवेळी लिहिलेल्या ग्रंथातून प्रचलित समाजव्यवस्थेचा बुरखा फाडला. रोखठोक प्रतिपादन, आक्रमक शैली, मराठमोळी भाषा व बहुजनांचा कळवळा ही त्यांच्या लेखणीची प्रधान वैशिष्ट्ये होत. समाजसुधारणेच्या पराकोटीच्या तळमळीतून त्यांचे लेखन जन्मले. प्रांजळपणा, तळमळ, आवेश यामुळे हे ग्रंथ वाचनीय ठरले. महात्मा फुले एक महत्त्वाचे वैशिष्ट्य म्हणजे ते तत्कालीन पांढरपेशा सुधारकांप्रमाणे केवळ बोलके सुधारक नव्हते, तर ते एक क्रियाशील सुधारक होते. अस्पृश्यता निवारणाच्या कार्याला प्रत्यक्ष प्रारंभ केला. एका शूद्र मुलालाच त्यांनी दत्तक घेऊन समाजात एक आदर्श निर्माण केला. स्त्री शिक्षणासाठी मुलींची शाळा काढून सावित्रीबाईंनीच शिक्षिकेचे कार्य करण्यास प्रवृत्त केले. बालहत्या प्रतिबंधक गृह सुरू केले. अनेक विधवांचे पुनर्विवाह घडवून आणले. महात्मा फुले शेतकऱ्यांचा असूड हा ग्रंथ म्हणजेच 19व्या शतकातील हिंदी शेतकऱ्यांची करुण कहाणीच आहे. हा ग्रंथ 1833 मध्ये प्रसिद्ध झाला. त्यात शेतकऱ्यांच्या दारिद्र्याची कारणमीमांसा करताना ते म्हणतात, विद्येविना मती गेली, मतीविना नीती गेली, नीतीविना गती गेली, गतीविना वित्त गेले, वित्तविना शूद्र खचले, इतके अनर्थ एका अविद्येने केले. साध्या आणि सोप्या भाषेतील ही कारणमीमांसा परिणामकारक ठरली. सार्वजनिक सत्यधर्म व सत्सार हे त्यांचे ग्रंथही तितकेच उद्बोधक आहेत.
महात्मा फुले यांचे वाङ्मय हे सामाजिक विषमतेच्या वेदनेतून जन्मले आहे. ही विषमतेची जाणीव त्यांच्या सर्वच वाङ्मयातून प्रकट होताना दिसते. जातिभेद, कर्मकांड, ब्राह्मणांचे वर्चस्व, स्त्रियांवरील अत्याचार या विषयावरील त्यांचे लेखन धारदार झाल्याचे दिसून येते. विद्येच्या अभावामुळे सामान्य जनतेमध्ये एक प्रकारची मानसिक गुलामगिरीची भावना निर्माण झाली होती. ही भावना नष्ट करण्याचे कार्य त्यांनी आपल्या लेखणीद्वारे केले. महाराष्ट्रातील लोक आजही मोठ्या आदराने त्यांचे नाव घेतात, त्याचे कारण हे आहे.